Aawaz Maharashtracha.
Ghansoli गावातील समाजसेवक माननीय श्री कैलास मोतीराम नाईक यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक पत्नी सौ यशोदा कैलास नाईक, मुले कुणाल कैलास नाईक आणि मयांक कैलास नाईक, माजी नगरसेवक मनोज हळदणकर, ॲडव्होकेट संजय तुकाराम पाटील, अनंत पाटील, विजय रामकृष्ण मडवी, सदानंद पाटील महाराज, नरेश पाटील नागावकर.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Kailash. Happy birthday to you. From good friends and true, from old friends I knew, and may good luck go with you and happiness too. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Kailash. Happy birthday to you.
Akshay Tandel यांच्यासह Aawaz Maharashtracha YouTube channel group.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.